Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे जास्वंदी डिझाईनच्या साड्या. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, सध्या अशा जास्वंद डिझाईनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहे. या डिझाईनमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये साड्या पाहायला मिळतील. कॉटन, सिल्क, जॉर्जेट, सिफॉन या सगळ्याच फॅब्रिकमध्ये तुम्हाला साड्या पाहायला मिळतील. जसे की फ्रेंड्स, ही नेव्ही ब्ल्यू कलरची साडी पिंक बॉर्डर सोबत खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर फ्रेंड्स, ही पैठणी साडी छान जास्वंद फुलांच्या बॉर्डर सोबत खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर फ्रेंड्स, ही ब्ल्यू कलरची डोला सिल्क साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर फ्रेंड्स, ही पर्पल कलरची साडी, ही साडी सुद्धा खूपच सुंदर आहे. तुम्ही या साडीला पार्टी फंक्शनला सुद्धा घालू शकता. आजच्या सगळ्या साड्या एकाहून एक सुंदर आहे आणि सगळ्या साड्यांचे कलर सुद्धा खूपच सुंदर आहे. जसं की फ्रेंड्स, ही स्टेन जॉर्जेटची साडी मिरर वर्क बॉर्डर सोबत खूपच सुंदर आहे. पार्टीवेअर साडी आहे. ही साडी तुम्ही पार्टी फंक्शनला किंवा वेडिंग फंक्शनला सुद्धा घालू शकता. खूपच सुंदर दिसणार आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या अशा आहे की तुम्ही या साड्या पार्टी फंक्शनला, वेडिंग फंक्शनला किंवा फेस्टिवलला सुद्धा घालू शकता. आणि आजच्या साड्यांची किंमत 300 ते 1000 पर्यंत आहे. तुम्हाला जर या साडीमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. जसे की फ्रेंड्स, ही लाल कलरची कॉटनची साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर फ्रेंड्स, ही ब्लॅक कलरची जॉर्जेटमध्ये साडी, साडी पण खूपच सुंदर आहे.
ही
या साडीला तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा घालू शकता. जसं की फ्रेंड्स, ही ब्लॅक कलरची साडी सिक्वेन्स बॉर्डर सोबत, ही साडी पण खूपच सुंदर आहे. या साडीला तुम्ही छोट्या मोठ्या कामासाठी जर बाहेर जात असाल तर त्यासाठी तुम्ही ही साडी सुद्धा घालू शकता. खूपच सुंदर दिसेल. जसं की फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या एकाहून एक सुंदर आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आहे. तुम्हाला ज्या फॅब्रिकमध्ये साडी आवडली असेल त्या फॅब्रिकमध्ये तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.